Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण दुधी भोपळ्याच्या वड्या बनवणार आहोत. येथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सुरुवातीला यावरची साल काढून घेऊ. दुधीवरची साल काढून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजूने याला साईडने कट करून घेऊया आणि याला किसून घेऊ. येथे मी दुधी किसून घेतली आहे. आता यामध्ये मी बेसन पीठ घालून घेत आहे. ह्या वड्या करण्यासाठी तुम्ही येथे गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं हे कोणतं पण पीठ तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे मी बेसन पीठ 2 वाट्या घालून घेतलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे. यामध्ये मी 1 चमचा तीळ घालून घेत आहे, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेत आहे. आता याला छान मळून घेऊ. यामध्ये पाणी न घालताच हे छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा ठेचा घालून घेत आहे. आता हे सर्व छान मळून घेऊ. दुधीलाच भरपूर पाणी असतं, त्यामुळे यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. सर्व छान मळून घेतलेलं आहे, बघू शकता. येथे मी याचा छान रोल तयार करून घेतलेला आहे. तुम्ही याला डिशमध्ये घेऊन एकसारखं थापून पण याच्या वड्या करून घेऊ शकता. येथे मी छान रोल तयार केलेला आहे. येथे ताटामध्ये मी तीळ घालून घेत आहे. सर्व बाजूंनी तीळ छान पसरून घेऊ आणि तयार करून घेतलेला हा रोल याला सर्व बाजूंनी तीळ छान लावून घेऊया.
बघू शकता रोलला छान तीळ लावले आहेत. येथे मी ढोकळा बनवतो त्यामध्ये ती डिश घेतलेली आहे. आता याला तेलाने ग्रीस करून घेत आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला रोल ठेवून देऊ आणि स्टीम करून घेऊ. कढईमध्ये मी गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं होतं. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला रोल स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया आणि गॅसची फ्लेम येथे मी मीडियम केलेली आहे. 15-20 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊ. बघू शकता रोल छान स्टीम झालेला आहे. आता याला थंड करून घेऊ. 10-12 मिनिटांनंतर पाहू शकता रोल छान थंड झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये याच्या वड्या तयार करून घेऊ. येथे मी सर्व वड्या छान कट करून घेतल्या आहेत. बघू शकता मस्त झाल्या आहेत. त्यावर तीळ सर्व बाजूने एकसारखे छान दिसत आहेत. आता ह्या वड्या मी इथे फ्राय करून घेणार आहे. याला फ्राय न करताही खाऊ शकतो, मस्त लागतात अशाच पण. वड्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकता तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये वड्या तळून घेऊ. गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवलेली आहे. 2-3 मिनिटांनी याला आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. सर्व वड्या छान एकसारख्या तळून घेऊ. 2-3 मिनिटं झाली आहेत. बघू शकता दोन्ही बाजूने इथे मी वडे छान एकसारखे तळून घेतले आहेत. आता याला काढून घेऊ. येथे मी सर्व वड्या काढून घेतल्या आहेत. आता राहिलेल्या वड्या तळून घेऊया.
बघू शकता येथे मी सर्व वड्या मीडियम गॅस फ्लेमवर तळून घेतल्या आहेत, मस्त झाल्या आहेत. सर्व वड्या इथे मी छान मीडियम गॅस फ्लेमवर छान तळून घेतल्या आहेत. आतून खुसखुशीत आणि वरच्या बाजूने कुरकुरीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. बघू शकता दुधीच्या वड्या खूप छान झालेल्या आहेत. वरच्या बाजूने क्रिस्पी आणि आतमध्ये खुसखुशीत अशा ह्या वड्या झाल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.